तुम्ही कधी उकळत्या पाण्यामध्ये मिरच्या टाकून पाहिल्यात का हो? अर्थात नसेल पाहिला तर व्हिडिओ संपूर्ण पहा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया.
हाय हॅलो नमस्ते, मी Swati, Swati Sandbhor YouTube channel तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
इथे पहा मी मिरच्या घेतलेल्या आहेत. तर आपल्याला या ठिकाणी देठासहित मिरच्या वापरायच्या आहेत का तर ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये पुढे सांगतेच, त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा. तर इथे मी मिरच्या घेतलेल्या आहेत. तर चला मिरच्यांचे एका साईडला ठेवून देऊया. इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला एक ग्लास भरून पाणी घालायचं आहे. एक ग्लास भरून पाणी घातल्यानंतर आपल्याला पाण्याला उकळी घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही पाणी उकळलेलं आहे. त्यानंतर आपल्याला त्या मिरच्या पाण्यामध्ये घालायच्या आहेत आणि 3 मिनिटं आपल्याला ह्या मिरच्या पाण्यामध्ये उकळून घ्यायच्या आहेत. मिरच्या पाण्यामध्ये उकळल्याने इथे मी तिखट मिरच्या वापरलेल्या आहेत. पाण्यामध्ये मिरच्या उकळल्या की त्याचा थोडासा तिखटपणा कमी होतो, त्यासाठी आपल्याला ही स्टेप करायची आहे, त्यामुळे मिरचीचा तिखटपणा कमी होतो. तर 2 ते 3 मिनिटं पाण्यामध्ये मिरच्या उकळून घेते. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल ना तर प्लीज आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. आज मी तुम्हाला मिरच्यांपासून अगदी अप्रतिम रेसिपी दाखवणार आहे. कधी तोंडाला चव नसेल तर ही रेसिपी ताटामध्ये असेल तर एखादी चपाती आपण जास्तीचीच खाऊ. तर इथे पहा 3 मिनिटं पाण्यामध्ये मिरच्या उकळल्यानंतर एका चाळणीमध्ये ह्या मिरच्या सगळ्या मी काढून घेतलेल्या आहे. त्यानंतर आपल्याला मिरच्या पूर्णपणे थंड करून घ्यायच्या आहे. तर इथे मी मिरच्या पूर्ण थंड करून घेतलेल्या आहे. पाहू शकता मिरच्या थंड झाल्या की त्यानंतर आपल्याला मिरचीची देठं काढून घ्यायची आहेत. तर मी तुम्हाला सांगते की आपण देठासहित मिरची पाण्यामध्ये उकळून घेतली होती, तर ती का, तर तुम्हाला इथे मी सांगतेच. तर मिरचीमध्ये पाणी जाऊ नये. इथे पाहू शकता मी तुम्हाला एक मिरची कट करून दाखवलेली आहे. मिरचीमध्ये अजिबात सुद्धा पाणी गेलेले नाहीये. तर चला अशाच पद्धतीने इथे मी सगळ्या मिरच्यांची देठं काढून घेते. मिरचीची देठं काढून झाल्यानंतर आपल्याला इथे मिरच्या छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कट करून घ्यायच्या आहे. तर इथे मी कातरणीच या मिरच्या कट करून घेते. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि अजूनसुद्धा व्हिडिओला लाईक केलं नसेल ना हो, तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर इथे पाहू शकता मी सगळ्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहे. तर त्यानंतर आपल्याला इथे मी अर्धी वाटी लसूण घेतलेला आहे. अरे बापरे, एवढा लसूण सोलायचं म्हटलं की आपली नखं दुखणार. तर अजिबातसुद्धा टेन्शन घेऊ नका. आपल्या चॅनलवर मी लसूण सोलण्याची जादुई पद्धत व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तो व्हिडिओ पाहिला नसेल ना तर प्लीज एकदा नक्कीच जाऊन पहा. त्यानंतर आपल्याला लसूण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा आहे आणि आपल्याला हा लसूण वाटून घ्यायचा आहे. खूप जास्त बारीक नाही वाटायचा, थोडासा जाडसर आपल्याला लसूण वाटून घ्यायचा आहे.
तर लसूण वाटल्यानंतर इथे मी एका वाटीमध्ये लसूण काढून घेते आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला मिरच्या वाटून घ्यायच्या आहेत. तर मिरच्यासुद्धा खूप बारीक नाही वाटायचा, अगदी एकदाच मिक्सरमध्ये फिरवायचं. थोडेसे आपल्याला या ठिकाणी जाडसर मिरची ठेवायची आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी जाडसर मिरच्या वाटून घेतलेल्या आहेत. तर चला, मिरच्यासुद्धा वाटून झालेल्या आहेत. त्यानंतर इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. या रेसिपीसाठी आपल्याला थोडंसं तेल जास्त वापरायचं आहे. तर तेल घातलं, तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला 1 चमचा भरून बडीशेप घालायची आहे, अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. त्यानंतर आपल्याला छोटा अर्धा चमचा हिंग घालायचा आहे. या रेसिपीसाठी थोडासा हिंग आपल्याला जास्त वापरायचा आहे. जिरे, बडीशेप, हिंग घातल्यानंतर तेलामध्ये आपल्याला तडतडून घ्यायचं आहे. तडतडल्यानंतर आपण जो लसूण मिक्सरला वाटून घेतला होता तो लसूण घालायचा आहे आणि अगदी आपल्याला तेलावरती हा लसूण तळून घ्यायचा आहे. तर इथे मी लसूण तेलावरती तळून घेते. अगदी मस्त रेसिपी आहे बरं का. फ्रीजमध्ये ठेवली तर अगदी महिनाभर टिकते. फ्रीजच्या बाहेर ही रेसिपी फक्त 15 दिवस टिकते. तर मी तुम्हाला का तर ते सांगते. या रेसिपीमध्ये आपण बेसन पीठसुद्धा वापरणार आहोत. तर इथे मी 2 चमचे बेसन पीठ वापरलेलं आहे. तर लसूण आणि बेसन पीठ आपल्याला अगदी तेलावर व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता तुम्ही, मी लसूण आणि बेसन पीठ अगदी रंग बदललेला आहे, म्हणजे तेलावर अगदी हे व्यवस्थित मी परतवून घेतलेलं आहे. लसूण आणि बेसन पीठ परतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर घालायची आहे. ही काश्मीरी मिरची पावडर तिखट नसते, आपण फक्त इथे रंगासाठी वापरलेली आहे. तर काश्मीरी मिरची पावडर घातल्यानंतर परत व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण जी मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची वाटून घेतली होती त्यावरती आपल्याला मिरची घालायची आहे. मिरची घातल्यानंतर परत आपण इथे मिक्स करून घेणार आहोत. आहे की नाही वेगळ्या पद्धतीने मी तुम्हाला रेसिपी दाखवलेली आहे. नेहमीच आपण वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या चटण्या करत असतो. तर एकदा ही रेसिपी करून तर पहा. तुम्ही म्हणताल तिखट मिरच्या वापरल्या आहे त्यामुळे हा ठेचा काही तिखट होतो का, पण असं अजिबात नाही आहे, कारण ह्या मिरच्या आपण उकळून घेतलेल्या आहेत त्यामुळे ह्याचा तिखटपणा कमी झालेला आहे. तर इथे मी मिरच्या व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर चवीनुसार त्यामध्ये आपण मीठ घालणार आहोत. मिरचीचा तिखटपणा कमी होण्यासाठी अजून आपण एक जिन्नस त्यामध्ये वापरणार आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. मीठ घातलं की परत आपल्याला इथे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी सगळं साहित्य घातलं, व्यवस्थित मिक्स केलं की त्यामध्ये आपल्याला 1 चमचा आमचूर पावडर घालणार आहोत. आमचूर पावडर घातल्याने याचा तिखटपणा अजून कमी होणार आहे. तुम्ही यामध्ये लिंबूसुद्धा वापरू शकता, पण शक्यतो आमचूर पावडर असेल तर नक्कीच वापरा. तर आमचूर पावडर घातल्यानंतर आपल्याला परत एकदा मिक्स करून घेणार आहोत आणि छान आपला हा ठेचा तयार झालेला आहे.
तर इथे मी एका बाउलमध्ये हा ठेचा काढून घेणार आहे. रंगसुद्धा पाहू शकता किती सुंदर आलेला आहे. तर इथे मी एका बाउलमध्ये हा ठेचा काढून घेते. तुम्ही चपाती संग किंवा पराठ्यांसंग किंवा भाकरी संगसुद्धा खाऊ शकता, अगदी अप्रतिम लागतो. तुम्हालाही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. तर चला पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.